महत्वाची व मोठी बातमी आहे. सिल्लोड तालुक्यातील लिहाखेडी या ग्रामपंचायतीच्या सरपंचांना पाय उतार करावा लागला आहे. तब्बल 4 वर्ष आपली मनमानी केली, ग्रामपंचायतमध्ये प्रचंड भ्रष्टाचार केला. इतकंच काय तर मुलांच्या खेळण्यांमध्ये सुद्धा लाखो रुपयांची करणाऱ्या या सरपंचांचा 4 वर्ष सत्ता भोगल्यानंतर पाय उतार करण्याचे विभागीय आयुक्तांनी त्यांना आदेश दिले आहेत. सरपंच होताना बोगस प्रमाणपत्र सादर करून सरपंच पदाचा 4 वर्ष उपभोग घेतला व त्यानंतर पाय उतार झाला आहे. मात्र सरकार फक्त पाय उतार करूनच थांबणार आहे का? त्यांच्या काळात झालेला संपूर्ण भ्रष्टाचार, सर्व कामं याची सूत्रांकडून अशी माहिती मिळत आहे की या सर्व कामांची पुन्हा चौकशी होणार आहे. पाय उतार झालेल्या सरपंचाचं नाव अनिता नामदेव साखळे असं असून त्यांनी 4 वर्ष बोगस सरपंच पद भोगलं असंच म्हणता येईल, कारण सरकारकडून आता त्यांची चौकशी केली जाणार नाही. इतकंच नाही तर त्यांना 4 वर्ष सरपंच पदासाठी मिळालेलं मानधन सुद्धा व्याजासह सरकार परत घेण्याची दाट शक्यता आहे अशी सूत्रांकडून माहिती मिळाली आहे. त्यामुळे सरपंच पदाचा जरी 4 वर्ष आपण अन्वय घेतला असता तरी आता सरकारकडून याची पूर्ण वसुली करण्याची जबाबदारी आता विभागीय आयुक्तांवर आली आहे. इतकंच नाही तर सरपंच बाई सरपंच असताना त्यांचे पती नामदेव साखळे हे वेळोवेळी ग्रामपंचायतीच्या सभेमध्ये असतील किंवा ग्रामपंचायतीच्या कारभारामध्ये ढवळाढवळ करत होते. प्रत्येक वेळेला सरपंचांच्या खुर्चीत बसून तेच महाशय कारभार चालवत होते. त्यामुळे अनेक सदस्य पहिल्यापासून असं नाराज. खरं तर नामदेव साखळे हे मुख्याध्यापक आहेत. आपल्या विद्यार्थ्यांकडे शिक्षणाकडे लक्ष देण्याचं सोडून गावात कशा प्रकारे भ्रष्टाचार करता येईल आणि गावकऱ्यांचे कसे पैसे लुबाडता येईल याकडे खरं तर या मुख्याध्यापकांनी लक्ष दिलं आहे. या मुख्याध्यापकांची सुद्धा चौकशी होणे अत्यंत गरजेचं आहे. आमचे विशेष प्रतिनिधी सिल्लोड यांचा हा स्पेशल रिपोर्ट.